AJ Life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गाईज, आता आहे मी मुंबईमध्ये आदित्यच्या रूमवरती आलो आहे. सो आज आम्ही जेवायला अंडा राईस बनवतो आहे. मी आहे, आदित्य आहे आणि उमेश आहे. सो राईस तर आम्ही कुकरला लावला आहे, तुम्हाला दाखवतो पुढे. मावशीला वगैरे कॉल केला, उमेशने पण आम्रपालीला वगैरे कॉल केला, सगळ्यांका कॉल केलो आणि शेवटी राईस ठेवलो. दोघा ठिकाणी फोन नाही उचलू, बट बाकीच्यांनी केलं आणि त्यांनी सांगलं नाही आमका. सो आता बघूया कसा काय होता, आता तुमका पण दाखवतो आहे आणि व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. सो चला, आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. सो चला भेटूया पुढे. काय काय लागतं आता आपण विचार.
नाही नाही.
सो गाईज, आता उमेश आम्रपालीला विचारतोय म्हणजे काय काय लागतं आपल्याक.
हां. हां, बोटांची. हां.
बघूया आता काय काय, कोण कोण काय काय शेप कोण किती होतं.
समजली, हात चालू होतात आहे ना, पंजो चालू होतात आहे.
अरे हात नको, भाताचा विचार.
पंजो चालू होतात आहे ना.
काहीतरी दुसराच बोलता.
हा, व्हिडिओ कॉल होता.
काय जे बघा, उमेशने आम्रपालीक फोन केला नाही बघा. कुकरात शेवटी लावलो, मावशीने सांगल्यान त्याप्रमाणे आम्ही केलो. आता बघू कसा होता आता काय माहिती नाही आपल्याक. हे बघा आदित्य,
या.
हे शिटी होता रे, पहिली शिटी होतली हा, पहिली शिटी.
झाली झाली, चिठ्ठी झाली. मजा नाही तर 4-5 ओक देशात.
स्नॅप टाकते पहिलीच.
लाईव्ह मध्ये पण.
बरं काहीतरी बनवू शकतो आपण असं वाटतं माका. हे बघ, पहिलं राईस बनवल्यान, स्नॅप वगैरे काढता. होतली होतली आवाज तरी आता.
कधी होत रे?
काहीतरी उडवात बिडवात हा.
ताईचो फोन येलो, थांब जरा.
हो गाई, शिटी झाली बाबा पहिले. आता जेव्हा जेविलो म्हणजे आम्ही लावलेला तर बरोबर हा. सो आता बघूया, दोन शिट्टी करूक सांगितलं ना मावशी, दोन शिट्टी झाले की मग नंतर खोलून बघू का. आणि आता वाजले पण होत 9, 9 वाजता आम्ही जेवण बनवून घेतलं, म्हणजे आमका वाटतं, माका तर वाटतं 11 वाजतले जेवू. तर बघूया नंतर भेटूया.
आणि आम्ही काय जातो.
चला आता आम्ही दोन शिट्टी तर झाले, त्यामुळे कुकर वगैरे आम्ही लावलो, तो गरम हा, आम्ही ओपन नाही करू का तोपर्यंत आदित्य टोमॅटो कापता.
चालू करताना आता अंडे फक्त डायरेक्ट भात करतो.
आणि एक आमचो दीड शानो ना, तो फोनवर तिकडे नको तिकडे चौकशी करता आणि आमका
तो पण झोपून.
भात करतो
सांगता अंडे डायरेक्ट टाकू गई होती त्याच्यातच कुकरमध्ये, म्हणजे तो अंडा राईस होणार होतो असं सांगता.
डायरेक्ट होतात की.
आणि एकाक फोन केला तर एक म्हणता अंडा बॉईल केली पाहिजे. <laughs> त्या आयला प्रत्येकजण वेगवेगळी रेसिपी सांगतात, त्यामुळे काही कळत नाही हा. आता बघतो कसं काय जमतं आता, आणि डायरेक्ट अंडा राईस बनवचो हा.
तोपर्यंत हे कापून घेतो टोमॅटो आणि काय लागतलो रे, कांदो पण लागतलो.
हे दोन टोमॅटो कापले आपण.
बस झाले ना, तिघांका तीन कापू गोय होती वास्तविक.
जास्त
<laughs> अरे होय, कुकरची सिटी तिघांचे तीन आहे, तीन तीन काढले, तीन टोमॅटो कापू गोय.
कुकरची सिटी झाली.
नको रे, बस झाले. होतले भरपूर होतलं वाटतं.
पण नाही, बारीक कापले, जाड झाले.
होता चल, असा होता एवढं काय तू शेफ नाही आहेस.
करतो करतो काहीतरी.
कसं कापलेलं? चला भेटाया तुमका नंतर. तिच्या बघा राईस काढतोय आणि हा आता आलाय.
काय आता नाही, मी याला पहिल्यापासून होते.
गप रे, मगाचपासून व्हिडिओ कॉलवर बोलतो.
होय काय रे, काय नाही.
हे बघ करपलो ना.
जरा चल चल होता चल.
अरे जरासं लागलो, ठेव तू. चल.
कोणी तीन सिटी काढू का नाही?
उमले उमले मावशीन दोन चांगले मला भैया, तू
कोणी मावशी सांगलं तीन सिटी.
अरे
चांगलं तीन काढ.
अरे बाबा तीनच करतात रे. काय नाही रे, ह्यो पातळ झालो.
<laughs> काय आपली चूक नाही मान्य करायची.
मान्य करायची नाही, पातळ झालो. काय रे
काय झाला?
बंद झाला आता.
का बंद झाला?
बघ भात पुरात काय
तुका बघ, तूच असस.
ह्यो तू एकटोच, एवढं एकटोच खाशील तू.
नाही, माझा काय नाही. नाही तुमका पुरात काय बघ, मी थोडं खाईन.
थांब बघूया, थांब. हा थोडं नो
आईला. हे काय काय करूया?
बघ पुरात
पुरात ना, माझ्या म्हणण्यान पुरात.
पुरतलो बघा, नाही तर आपल्या ब्रेड आहेत, अंड बाजूला काढूया आपण बुर्जी.
पुरतलो सोड, होय पुरतलो. चल
<laughs> हा, चल हे साईडला ठेव, तिकडे ठेव.
चल ऑन करतो मी.
ह्याच्यातच करूया नंतर.
हा पण साईडक ठेव.
काय
त्याच्यात करूच लागतो लो.
हो त्याच्यात करूच लागतलो, पण उमल्या ह्याच्यात भात राहणार कसो त्याच्यात?
याच्यात ग्रेव्ही याच्यात करू, त्याच्यात त्याच्यात नाही राहायचो त्याच्यात, मग त्याच्यात करूया, त्याच्यात करूया.
मग हा ह्याच्यातच करूया.
हा नाही ह्यो राईस काढू
जाऊ
अरे आपण बाबा काय करूक नाही, उमल्याचं लगीन झाला त्यामुळे उमल्याक सगळ्या माहिती आहे.
कसा?
अनुभव आहे आता झाका ना, आता कसं काय आमका.
आणि लग्नवाले <laughs>
हे बघा तगड्या त्याका गाईड करता.
धर ह्या धर, ह्या धर, सरळ धर.
लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
वरती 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 धर.
धाम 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 गरम असत ता. अरे हाताक भाजशील. या दे या दे, असं असं करते मी तरी तेवढं.
हे मेला तो राईस तरी काढतात लो.
अरे असं ते मिक्स करू शकतो.
हे फॅनवर ठेवूक सांगले ना मावशी.
अरे कशा फळफळीत झालो आणि फॅनवर कशा तू
नाही सुका होय उमल्या हो.
मी आणि असं करतोय हाताने.
हातान काय घालतो, हात नको घालू.
हात धुतलं मीच करतोय ना जेवण.
नको तरी हात नाही घालायचो, चुकीचं आहे ते.
धर.
आणि हे असं असं करताना मी असं केलंय तो
दे, ह्या दे तू.
वा
<laughs> सगळं वर खाली.
बस पॅनवर ठेवतो.
नको माका हे बघूच ना.
अरे नको,
तेल टाकला ना उमल्या, कांदो टाकता.
अरे मसालो नाही टाकला ना त्याच्यात.
अरे तर नंतर टाकायचं रे, आधी कांदा तरी ह्या होऊन दे.
हा पहिलो कांदो करतो बरोबर.
आला पेस्ट.
आपण टाकूया, थांब जरा,
आला पाहिजे.
अरे
आधी लाल होऊन दे चरचरी.
शेजवान चटणी अशी टाकूया आणि
नको नंतर टाकूया ती, मसाल्याच्या नंतर टाकूया ती.
मसाल्याच्या नंतर टाकतो.
आधी ह्या करूच्या ना आपला
दीपाली कोण फोन येतात दीपाली.
याला.
सो हे बघा, कांदो टाकून घेतलो. कांदो जरा लाल होईपर्यंत जरा थांबावया असं उमलो म्हणता.
दे मसाला देतो.
अरे जरा लाल तरी होऊन दे काय काय.
मीठ मसाला. अरे वही दिलं तोपर्यंत हे टोमॅटो टाकूच नाही हा.
अरे पण मसाला कसं टाकता येड्या?
पहिलो मसालो टाकतो, पहिलं तर टोमॅटो टाक आता.
तो व्हिडिओ बघ, थांब दाखवतो तुका.
तू व्हिडिओ नको दाखवू, आम्ही करतो.
मी सगळ्यांना फोन लावून हैराण झालो, एक फोन नाही.
आमच्या एका कोण धावला नाही शेवटी आमचा अवकाश करूचा लागला.
मदतीत काय? युट्यूब बाबा असताना कशा काळजी करतात, मी आहे ना.
हा, टोमॅटो टाक आणि मसाला टाक नंतर.
हा मग ते सांगतो.
आधी आधी ह्या टोमॅटो तो ह्या हो गो पूर्ण म्हणजे तो बाजू
काय हो
हा, लाल हो.
गो लाल लाल नाही, एवढा तो छोटो तो होतो तो असा असा होता.
लाल होऊन दे बावन ते.
मीठ बीठ टाका तुका व्यवस्थित चवीन चवीन सगळं टोमॅटो टाकला.
होय होय पद्धतशीर टाकते, काळजी नको करू तू.
कच्चा आवाज नाही आता.
थांब तू, करूया आम्ही. अरे आसान देत मीडियम खा.
<laughs>
अरे आधी ते या घरात बनवतोय मी ना, मी
तू कधी बनवला?
पळाला ना, त्या पळाला ना बारीक मग.
बनवतोय या.
मग मगाचपासून तुका आम्ही सांगतो तर तू येऊ नाही कशा.
अरे मी म्हटलं अख्खी अंडी बॉईल करून टाकूची खुळ्यानं.
अख्खी अंडी कशी टाकतलं?
मग बिर्याणी बिर्याणी म्हणतात.
बिर्याणी ना, अंडा राईस करतो.
मग तो फोडून ना अंडा राईस आम्ही तो साधो फोडणीचो भात तो त्याच्यात पण अंडी अख्खी टाकू शकता.
मग मग
अंडी आमका नाही टाकू तशी.
तशी नाही रे, फोडून.
ती हळद हो या, हळद खा.
खायत घे का तिखट करूया तिखट.
हळद टाकल्याने येडो काय?
हळद काढ
हे हळद.
बघ काहीतरी. हळद नाही वाटत आता.
असं असं काहीतरी बघितलेलं रे.
हे बघा, हे आपल्या
दे इकडे दे.
आता भेटलं.
मसाल्याची हत्यारा म्हणजे डबो काढलो. आता त्याच्यात हळद भेटली, हळद टाकून घेता उमेश. हळद टाकून नाही होती आम्ही. हे बस झाली, किती टाकलं?
अरे बाबा,
अरे हाय धर, खाऊया तू, काळजी नको करू. खावचा किती वाजले तेवढं सांगलो.
<laughs>
मी याला बनवताला.
मसाला हेच टाकू ना मसाला किती टाकू?
हळद वगैरे टाकलं की एव्हरेस्ट तो टाक, चिकन मसाला असणार तो.
दे दे तू.
काय नाही त्याच्यात काढलं ना वाटत.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, तावाला ह्या होता
असा का त्या
असा
उलटा कर, इलो तर इलो. हे हो फुलावचो होतो
अरे तो होतो मेले मग धर.
चिकन बिर्याणी.
तो टाक. मग आता धर तो जरासा टाक.
आता अजून दे हा झालं.
नको हे नको,
धर.
टाक ना अजून.
अरे बस झालो.
अरे नाही टाक.
हे सगळं पण
नको आतल्या. भास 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 भास.
हे बस.
हा आता बघ, आता फ्लेवर येता. धर हे ठेव, धर ह्यो पण टाक.
फ्लेवर आता तो पण टाकूया ना आपलो.
ये
होय तो
ह्यो मग आणि कुठचो टाकतो
तोच टाकलं.
यो यो आपलो.
तो? कशा टाकू गो ह्यो?
मग भाताक लागायला नको.
मग टाकतो आता.
तुम्ही मारून घालत.
ह्यो टाक, ह्या धर, ह्या खोल.
मीठ पण घे, मीठ पण घे.
ए मीठ ह्या बघ,
हे बघ मी मसाला.
ह्या ह्या खोल, ह्या खोल. थांब, मोडू नको.
ए थांब, थांब, थांब. कमीच घाल, कमीच घाल.
तिखट होय ना?
होय, चिकन मसाला घातलेला त्याच्यात.
हे बघा मसाले.
काय नाही तुझ्या लेखात.
एवढं टाकू?
टाक. थांब थांब, कमी टाक, कमी टाक, कमी टाक जरा.
हा चला. सो काय द्या, एवढा मसाला टाकायचा.
वरणा टाकू नको, तोंडात बिंडात.
बघ.
तिखट नाही ना?
मागा काय माहिती आहे.
तुका दाखवतो.
अरे आदित्यक माहित आहे ना? आदित्य, तिखट आहे काय? होय आदित्य, तिखट हा मसालो.
हा काय माका नाही माहित.
अरे मेले.
खाऊन बघ येऊ.
खाऊन बघ.
टाक ते सगळं टाक, नाही तर.
तू आहे तिखट वाटता.
ते काय दाखव ह्यो चालत काय एवढं?
नको, बस झालं, नको, बस झालं.
अरे काय एवढं टाकून झालंय मी.
बस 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 बस.
<laughs>
हे मारा तुम्ही.
काय म्हणजे लयच झालं.
हे लय तिखट केलाच वाटतं मला तरी.
दोन मसाले एकत्र झाले.
3 चमचे.
तीन चमचे घ्यायचे टाकत.
चमचे काय मापून टाकलं?
अर्ध झाकण टाकलं नाही.
थांब थांब म्हणजे टाकू नको, थांब, या होऊन दे पुरा प्रॉपर.
अरे थांब, प्रॉपर झाला तर मीठ नको.
ग्रेव्ही का नाही होत याची? अरे या या नाही टाकू.
हा गार्लिक गार्लिक.
आला पेस्ट.
अरे मेला.
अरे
आमचे या स्टेप चुकतो काय गावात टाकतो.
बाजूवाले मध्ये लय जेवण होता.
होय होय.
बस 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 झाली.
अरे तू काय करतो काय?
हा, थांब मी ढवळीचं काम करतोय म्हणा याला.
तू आज आमका उद्या धावतो
ताच ताच भीती वाटता उद्या.
गावाक जावचा माका उद्या. या ढवळ ढवळ या नाही माका नाही जमणार नाही. बाहेर जाताला आता.
पाणी होते का आदित्य?
पाणी कशा?
थोडा तेल नाही म्हणून.
थोडावलं काय आणि तोंडात उडा.
नको.
तेल टाकू.
नको.
पाणी नको. अंडी टाकू गोवी ना.
अरे अंडी होई थांब.
होय तर.
अंडी गय.
अंडा नाही, अंडीच माहित नाही आपल्याला.
अंडी किती? तीन टाकूया ना.
चार टाकूया. किती टाकायची विचार?
चार टाक, चार टाक.
चार अंडी बस झाली ना.
पुरा होईल ना.
अरे त्या एक मधी घे, मधी घे.
मध्येच टाकतात हा.
मग
थांब उठ, मी अंडा फोडतो.
थांब, मीठ टाकते आधी, थांब.
अंडी काढलं ना.
हे मीठ टाकते आधी. मीठ टाकते.
मीठ टाक. आणि एकदा तर टेस्ट करून बघ जरा आधी. इथपर्यंत टेस्ट कर, 10 अंडी तरी वाचतील.
काय नाही, खाऊया आता काहीतरी पहिला स्टार्टिंगला.
बस ना.
नाही, काय माहिती बस तू किती टाकलं?
याला जरासच घेतलं ना नावा.
अरे मग मीठ नको, मीठ टाक.
राईस मध्ये टाकू नंतर.
हो, तिकडे लागलाच तर घेऊया.
नको नको नको
हा,
उगाच खारट करून खाऊया नको.
नको रे.
आणि जास्तच खारट झाला मग काय करायचं?
खाऊन थांब, टेस्ट करतोय ती.
खारट करता गेला एवढंच टाक.
सर खारट नाही करत आहे. काय नको नको
2 चमचे मी याला टाक मग.
ये नको येऊ काय याला चमचो असो हा.
नको नको नको. तर सांगता म्हणून दोन जण काय तेवढंच आमच्या घरात पण हा, तसं काय नाही.
अरे मग 2 चमचे
जर जरा बघ.
हे खा खा.
या खायचा.
या खा.
हा
बघ, टेस्ट बघ. मीठ लागला काय बघ फक्त.
मीठ लागला? नाही लागत.
नाही लागला.
अर्ध चमचो टाकतो.
हा, मसाला बरोबर हा.
उठ उठ, हा, मीठ दिसू देत. हा मी टाकतोय.
थांब, एक टाक, एक टाक, पुरं टाक.
हे एक नको, अर्धच टाक, नंतर लागलो टाक सगळा.
नको, एक नको, एक नको.
ते बरोबर होता रे, आता लागले चव.
हा टाकलंय मी सान्या.
का
मस्ती करतो रे.
खारट झाला का बघ? हा.
नाही नाही, माझा नाही ऐकत, तुझाच आहे.
<laughs>
चल अंडी घे.
अंडी झाला, अंडी टाक.
हा.
हा
अरे भातात अंडी टाकतात की त्याच्यात.
त्याच्यात त्याच्यात मी बघलंय बघलंय बघलंय.
व्हिडिओ लाव, व्हिडिओ लाव.
हे भातावर पण टाकू शकतो, असं काय ना.
अंडा फोड, अंडा फोड.
अरे त्याच्यात बघितलं भातात कसं वेळ टाकतात.
हे दोघाच करणार आहे आता, मी फक्त असंच नाव आहे काय.
त्याच्यात फोडू.
त्याच्यात कशा पुढचं डायरेक्ट ह्याच्यावर टाक. डायरेक्ट टाकी टाक.
मिक्स करूया नाही त्याच्यात नाही होता.
मिक्स कशा टाकते भाताला?
अंडी धुतले ना, धुत
हा, अंडी कशा धुवू कोई मेरा माणसातच काय.
अंडी का तुम्ही?
टाक.
आता येत नाही फोडू का?
वड.
अरे आता सगळ्या टाकतला.
हा चल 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 उठ.
थांब ना, सगळं पडू दे.
ता टाक, ता टाक अंडा, चल.
मेला पटापट टाकू बाई, थांब.
हे उमले उचल, उचल ना, उचल त्या चिकटला सगळीकडे.
होय कशा नको. काय ना काय नाही होताला. भात घे, भात घे, भात घे.
हे मी कवच पडला.
दोन आधी टाक टाक, असं नाही.
कॅल्शियम काय नाही कवच.
टाक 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 टाक. सगळे नको, भातावर दोन टाकूया.
बाई जेवण बघा कसे करतो.
कवच टाक, उचल.
बघ बघ लवकर उचल.
हे अशी कशी फुटली?
अरे तू बाबा आदित्य त्याच्यातच फोड.
फोडू घेत नाही होत.
मुला या बंद कर, या बंद करू मुला, थांब.
हे उमल्या असं मार.
असा काय त्या प्लास्टिक हा तू. अरे नाही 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 नाही.
नाही फुटाला, चल सोड. बस बस बस.
हा, पाणी
हा चल.
कवच बघ पडला काय तू ढवळत नाही ना, लागाल घशात.
नाही नाही. हा चल भात घे.
थांब अंडी एक आणि
अजून. हा
थांब थांब थांब
हा
हे काय पण करून सांगते.
हा
राईस आधी टाकू नका, नंतर लास्टला टाका.
ह्यो सांगता कवच टाकूया आतमध्ये.
चल आता टाकू काय?
हा ऐकू नका बोलतो.
मसाला.
थांब रे, त्या ग्रेव्ही होऊन दे.
अरे ह्याच्यातच भात परत लो असो का ग्रेव्ही तर मसाला जरा टाकूचो लागतो लो मेले,
नाही
हा बरोबर.
समजला?
मसाला टाक.
भाताच्या वरती टाकूचो येतो.
यो यो आलो टाक.
हा येतोच टाकूया, पण आधी भात दे, ह्याच्यात टाकूया आधी.
ह्याच्यात भात कसं टाकतलं
अरे खुळे ह्याच्यातच टाकू खुळे.
हा थांब, घे घे घे. अरे एकदा दाखव आधी, थांब.
काय काय
का?
थांब थांब, शिजू दे म्हणता, थांब.
काय दाखव? अरे शिजून दे, ते परतून शिजूया.
अरे का शिजू दे म्हणता, फिरतो.
आ काय मग का सांगते, भात टाकूया.
अरे काय घेता खाली चिकाटला. टाक टाक भात टाक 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 टाक, चल.
टाक मला तर काय वाईट होईल.
अरे बाबा नाही रे, चांगलं होतं.
काय नाही चल.
माझे हात धुतले मी. हा थांब
काय कच्चा खायच नाही आम्ही, एवढा झालंच काय.
आता तो परतलास कसो भात.
परत लय बरोबर तो दे.
थांब थांब, ह्यो चमचो घे.
तो चमचो घे, तो घे.
हा
1760 चमचे वापरतास.
धर.
हा हातान परतू गोया. असं असं परत, असं असं परत.
हे तो खाली लावू नको चमचो, वरच्या वर कर.
वरच्यावर कसं आता तेल पुढे जरासा.
नको नको, खाली लाव तरच येतो. तेल तेल पोड रे.
कुकरला घासून टाकतं.
तेल ह्याच्यात नाही हा.
नाही रे.
असं ह्या
तेल काढ, तेल काढ.
ह्या कोल ना जरा, ह्या कोल.
हे ते शेजवान टाक.
शेजवान नंतर टाकू काय?
शेजवान नको रे, मसालो आपलं साधो घेऊया आधी.
आणि नंतर शेजवान या त्याच्या.
शेजवान स्वतः तोंडाक होयो तो खावा.
हा, असा करा.
असं कर.
अरे पण काय केलं काय आता तू?
अरे झाला रे बाबा, बरोबर.
झाला झाला आदित्य रे, झाला.
याची बघ कशी दिसता.
कोणाची त्याची दिसता म्हणजे त्याकडे तसा होता, आमच्याकडे नाही.
मीठ कमीच पडलं असेल त्याच्यात.
असा दे घेऊन खाता आम्ही मीठ.
म्हणजे हो, मीठ कमी पडलं उमल्या त्याच्यात 100%.
होय,
हो.
ते मीठ तेल दे जरासा, जरासं तेल.
यश पण आलाय हा बघा, व्हिडिओ कॉलवर बघता आमका.
जरूर.
हे नाही तर आता तसा पण आधी ते बरोबर झाला बघ जरा.
राईस बनवतो, अंडा राईस.
थांब थांब, बस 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 झाला.
तेल टाक, तेल टाक. ए, रे अरे, अख्खीच्या अख्खी पिशवी टाकताच वाटता तुम्ही.
बस.
नाही, बस झाला.
नाही रे, लागला का यार?
लागला मेले.
नाही रे.
अरे होय लागला.
नाही रे.
अरे बस झाला.
तेल टाक टाक टाक, तू जरासं टाक.
मला पळूकच लावतो लो वाटेल त्याला.
मसाला टाक, मसाला, हे मसाला कोण हा मसाला
अरे मसाला पण असल्या बरोबर वाटतात तसं.
तू खाऊन बघ.
हा
ह्या बघ काय केलं हे वाट.
हे मला बेवड्यागत करतो मला हे. तुला त्यांना लवकर टाक टाक.
एवढं टाकू?
बस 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 बस, अरे बस.
हे मेला ह्या टाकणार कसा ह्याच्यात?
काय
जरासं दे. अजून गरम असतला.
हे वरचाच घे, घे वरच.
अरे पोरा ये.
मीठ हा
नाही, काय कळत नाही यार. खाऊन बघ. नाही वाटत मीठ.
ह्याच्यात काय आधी ती
नाही हा, नाही टाक तू.
नाहीचा.
किती टाकायचा?
सांगितलेलं आहे.
बाहेर काय टाकतो त्याच्यात टाक तर लागताय ना, तर लागताला परत हा सगळ्या.
आचारी आचारी.
सो गाईज, सगळ्या बनवल्यानी या दोघांनी.
अंडे चिकन.
मी फक्त आता आता जरा मिक्स करतोय मीठ टाकून, बाकी आपल्याला काय येत नाही. पण बरोबर झालं असं वाटतं. फक्त जरा पिवळं पिवळच कलर दिसतो ना, मसाला कमी वाटता माका. काय कळत नाही, पण जास्त तिखट पण नको.
कॉपी कधी उद्या सकाळी?
हो.
आता पित जेवण.
किती वाजले? बस झालं.
ह्याला 10 वाजल्यातल्या.
होय.
काय म्हणतो, मला उद्या जायचं, आज सुट्टी मारली म्हणून दररोज.
सो झाला गाईज, हे बघा राईस तर ओके आहे आपला.
पकड ना.
खाऊन बघ ना रे, खाऊन बघ.
नाही अजून बघू नाही. मीठ आधी.
पहिलं उमेश खाऊन बघू दे कसं झालं, कारण त्यांनी पूर्ण बनवलेला.
काय हा की नाही
बरोबर आहे.
मीठ हा,
मीठ हा.
हम्म.
हा.
मीठ पण हा.
असं बरोबर आहे.
अरे वाव. सो चला आता मी पण खातोय. मी शेजवान चटणी घेतलंय,
असं ना तुमका लागला तर घे ना.
हाय हाय.
उमेशला नको हा.
मी थोडासा खाला ना मला समजलं.
हा.
त्यामुळे चला आता खाऊया. चालू ना, ओके आहे ना रे?
हम्म.
ओके.
चल आता जेवलो वगैरे. राईस वगैरे तर मस्त होता.
सोबत हा.
उमेश राईस खाला, कसं लागलो?
एक नंबर.
बरोबर लागलं ना? तूच बनवलं होतं. सो राईस वगैरे मस्त बनवला उमेशने. आता आईस्क्रीम खातो मग.
हा, उमेश नाही केला.
हम्म?
आईस्क्रीम बघू आता. काय म्हणता आदित्य?
उमेश नाही केला काय?
आदित्य काहीतरी म्हणता.
उमेश नाही केला.
हा, उमेशानेच केला ना.
हम्म.
आपण काय थोडीफार मदत केली, एवढा काय नाही करू आपण, काय करू नाही एवढा.
काय? होय होय, आपण काय नाही केलं.
सो गाईज चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडला तर प्लीज लाईक करा, आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करून ठेवा.
काय झाकण लावून येत नाही.
हा.
सो चला भेटूया Next video.
Good night.
ये चल टाटा कर, हे टाटा कर.
Good night.
Bye bye.
बघा याचा अजून चालूच हा व्हिडिओ कॉल.
काय?
सो चला गाईज टाटा, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.
अगं हे बघ.